नमस्कार मित्रांनो, तुम्ही नवीन पॉवर विडर घेताय तर काही सेटिंगा जाणून घेण्या गरजेचं आहे मित्रांनो. समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला मित्रांनो, तुम्ही जर नवीन पॉवर विडर घेताय तर त्याच्या काही सेटिंग आहे, नाही तर तुमचं मशीन बंद पडू शकतं. चला मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. चला तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपल्यासमोर चॉक आहे. हा चॉक देणं गरजेचं आहे जर, आणि हा पेट्रोल कॉक आहे. असं जर करताय तुम्ही तर बंद होत आहे, असं करताय तर चालू होतोय. आणि हा आहे पेट्रोल चॉक आणि हे एक क्षण आपण तुम्ही मशीन चालू करू शकता. तर तुम्ही चला, हा आहे मित्रांनो ऑन ऑफ स्विच, हा आहे क्लच. जर याची जर तुम्ही हे नाही करलं तर तुमच्या प्लेटा जाऊ शकता मित्रांनो, तर काळजी घेणे गरजेची आहे. हा आहे ऑन ऑफ स्विच आहे, हा क्लच आहे, हा गेअर आहे. याला दोन गेअर आहे, एक पहिला एक दुसरा. एक्सलेटर आहे, तुम्ही जितकं रेस देणार तितकं पळणार. आणि हा आहे रिव्हर्स गेअर. तुम्हाला चालू करून दावतो मित्रांनो, प्रत्यक्ष चालू करून दावतो मित्रांनो. आपल्याला चॉक आहे तर चॉक देणं आहे आणि ऑन बटन चालू करणं गरजेचं आहे मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता आपण बटन ऑन करतोय आणि आता आपल्याला दोरी वळायची आहे. जेव्हा आपण दोरी हे काळजी देणं गरजेचं नाही तर आपली क्लच प्लेटसुद्धा जाऊ शकते. तर चॉक दिला आहे आपण, मशीन चालू झालेली आहे मित्रांनो. नंतर हा चॉक बंद करून घ्यायचा आहे. बंद करल्यानंतर आपण पहिला गेअर टाकू. पहिला गेअर टाकला की तुम्हाला क्लच दाबायचा आहे. जोपर्यंत आपण क्लच दाबत नाही तोपर्यंत मशीन पुढे जात नाही. पाहू शकता तुम्ही, अशा रीते मशीन पुढे जात आहे. आणि जर रिवर्स घ्यायचं आहे, रिवर्स घ्यायचं आहे तुम्हाला, रिवर्स दाबून क्लच दाबा. आपल्याला जर रिवर्स घ्यायचं आहे, आपल्याला क्लच दाबणं गरजेचं आहे, रिवर्स गेअर. तर तुम्ही अशा रीते दाबून घ्यायचा आहे रिवर्स गेअर आणि गेअर टाकल्यानंतर तुम्हाला क्लच दाबणे, क्लच दाबल्यानंतर मशीन मागे जाईल. पाहू शकता तुम्ही अशा रीते मशीन मागे जात आहे आणि क्लच सोडून द्यायचं आहे. हे झालं, तुम्ही अशा रीते रेस देताय आणि गेअर दाबताय, अशा रीते गेअर दाबताय, तुम्ही रेस देताय आणि क्लच दाबणं गरजेचं आहे, तेव्हा मशीन पुढे जाऊ शकते. पाहू शकता तुम्ही अशा रीते मशीन चालतंय, क्लच दाबणं गरजेचं आहे. क्लच दाबून राहिली. अशा रीती तुम्ही मशीनची लाईफ वाढवू शकता, नाही तर तुमच्या क्लच पेट्या जाऊ शकता. क्लच पेट्या जाण्याचे मुख्य कारण सांगू शकतो मित्रांनो तुम्हाला, क्लच पेट्या का जातात. तर तुम्ही बरेचसे जण आहे की आपलं मशीन सुरक्षित ठेवणं आणि त्याचं लाईफ वाढवणं गरजेचं आहे मित्रांनो. तर आपल्या मशीनची खासियत आहे, तुम्हाला दावतो आपल्या मशीनची खासियत आहे. जर तुम्ही पहिला गेअर टाकणं आपल्याला असा गेअर टाकून घ्यायचा आहे आणि नंतर क्लच दाबणं आहे आपल्याला, तर ते चालतंय. आणि बरेचसे जण क्लच पेट्या का जातात ते सांगतो मी. तर काय करताय की आधी आपण क्लच दाबून घेतोय आणि नंतर गेअर टाकतोय. तर जर आपण गेअर टाकतोय नंतर तर अशा रीती आपल्या क्लच पेट्या जाऊ शकता मित्रांनो. तर क्लच पेट्या न जाण्याची आपल्याला मेन काळजी घेणे म्हणजे की आपल्या क्लच पेट्या जायला नको. तर जर क्लच पेट्या जर जावळण्या नाही आपल्याला, त्यासाठी एक आपल्याला उपाय आहे की आपल्याला पहिला गेअर टाकून घ्यायचा आहे. गेअर टाकल्यानंतरच आपल्याला क्लच दाबायचा आहे. जोपर्यंत आपण असं करत नाही तर आपल्या क्लच पेट्या आपल्या हात, आपल्याला जर आपल्या मशीनच्या क्लच पेट्या जास्त दिवस जर टिकवायच्या आहे तर आपल्याला काही सेटिंग करणं गरजेचं आहे. तर तुम्ही चला पाहू शकता, आपल्याला ऑन ऑफचं बटन आहे, ऑन करून घ्यायचं आहे. ते झाल्यानंतर आपल्याला चॉक देणं गरजेचं आहे. चॉक दिल्यानंतर आपल्याला मशीन ओढायचं आहे, दोरीच्या सहाय्याने आपल्याला चालू करून घ्यायचं आहे. मशीन चालू झालेलं आहे आणि चॉक कमी करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला सर्वप्रथम गेअर टाकायचं आहे. गेअर टाकल्यानंतर क्लच दाबायचा आहे. अशा रीती आपलं मशीन चालतंय. झाला पहिला गेअर, नंतर आपल्याला रिव्हर्स गेअर जर म्हटलं, आज दुसरा टाकायचा आपल्याला, दुसरा, आणि थोडी रेस द्यायची, हे झालं आणि आपल्याला रिव्हर्स जर घ्यायचं आहे तर आपल्याला गेअर काढून घ्यायचं आहे. गेअर काढल्यानंतर आपल्याला रिव्हर्स क्लच दाबायचा आहे आणि क्लच दाबायचा आहे म्हणजे आपलं मशीन रिव्हर्स होऊ शकतं. हे पाहू शकता तुम्ही, अशा रीते मशीन रिव्हर्स होतंय. आपल्याला सुटून यायचं, मशीन जागेवर थांबतंय. अशा रीती जर आपण बारीक सारीक सेटिंग जर ठेवल्या, ध्यानात ठेवल्या तर आपल्या मशीनचं आयुष्य वाढू शकतं आणि ज्या आपल्या क्लच पेट्या जाणार आहे त्या जाऊ शकत नाही. अशा रीती तुम्हाला ध्यानात ठेवायचं आहे. आणि व्हिडिओ आवडला तर समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल.